निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अल्पवयीन मुलीच्या मृत्यूला जबाबदार असणारा अखेर जेरबंद. मृत मुलीच्या नातेवाईकांचा संताप. घारगाव पोलिसांनी दखल घेत आरोपीला ठोकल्या बेड्या. संगमनेर तालुक्याच्या पठार भागात अल्पवयीन शाळकरी मुलीच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या करण कानडे याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाट असल्यानं नातेवाईकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत होता. अखेर घारगाव पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 24 जानेवारी रोजी पठार भागातील एका गावात अल्पवयीन मुलगी राहत्या घरात मृतावस्थेत आढळली होती. सुरुवातीला या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली होती. मात्र अंत्यसंस्कारानंतर कुटुंबियांना मुलीच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चॅटिंगमधून संशयास्पद संवाद दिसून आला. त्याचबरोबर फोटो देखील आढळून आले. सर्वाधिक कॉल हे करण कानडे वापरत असलेल्या मोबाईल क्रमांकावरून आल्याचं कुटुंबियांचं म्हणणं होतं. मयत मुलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीत करण कानडे यांनी खोटे आश्वासन देत भावनिक व शारीरिक शोषण करून आपल्या अल्पवयीन मुलीच्या मृत्यूला जबाबदार असल्याचा गंभीर आरोप करण कानडे याच्यावर केला होता. या तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र काही काळ आरोपीला अटक न झाल्यानं नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात जाऊन आरोपींच्या अटकेची मागणी केली होती. दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत आरोपीला पकडण्यासाठी police constable Pramod Gadekar, constable Subhash Bodkhe, Suresh Shelke, Dattatray Andhale यांचं पथक रवाना केलं होतं व कसून शोध सुरू केला. अखेर 13 फेब्रुवारी रोजी रात्री आरोपीला पारनेर येथून जेरबंद करण्यास पोलीस पथकाला मोठं यश मिळालं, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिली आहे.
पोलीस ठाणे घारगाव येथे दाखल अपराध क्रमांक 29/26 BNS कलम 107 प्रमाणे गुन्हा दाखल होता. गुन्ह्यामधील आरोपी चा शोध पोलीस ठाणे घारगावच्या पथकाने घेतलेला आहे. सदर आरोपी मिळून आलेला आहे. त्याला दिनांक 13/2/26 रोजी रात्री 9 वाजता अटक केलेली आहे. सदर आरोपीला अटक करून माननीय न्यायालयामध्ये PCR घेण्याकरता आम्ही स्टाफसह योग्य त्या बंदोबस्तात जात आहोत. पुढील तपास आम्ही स्वतः पोलीस ठाणे घारगाव येथे आम्ही करत आहोत.
दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडखे, सुरेश शेळके, चालक दत्तात्रय आंधळे आदींनी आरोपीला न्यायालयात हजर केला असता आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास आता घारगाव पोलीस करत आहेत व या प्रकरणाच्या खोलवर तपास करून कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिलं आहे. Rajsatta News bureau, Ghargaon, Sangamner.